राष्ट्रमाता जिजाऊ, ज्या महामानवानं हे देखणं स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते राजे शिवछत्रपती व ज्या वारसदारानं हे देखणं स्वप्न आपल्या खांद्यावर नेलं या पेललं ते राजे शंभू छत्रपती. प्रथमतः मी या तिन्ही महामानवांना अभिवादन करतो व आज ज्यांची पुण्यतिथी आहे ते लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांच्याबद्दल थोडीशी आपणास माहिती देतो. लोकमान्य टिळक यांच्यामुळे या महाराष्ट्राची ओळख भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात झाली. भारताच्या स्वातंत्र्यामध्ये आपलं योगदान देणारे तीन योद्धे होते. त्यांना लाल, बाल आणि पाल अशा नावाने त्यांची ओळख होती. लाल म्हटलं तर लाला लजपतराय, बाल म्हटलं तर बाळ गंगाधर टिळक आणि पाल म्हटलं तर बिपिन चंद्र पाल. लाला लजपतराय हे पंजाबचे, बिपिन चंद्र पाल हे बंगालचे आणि या महाराष्ट्राचं नाव भारतीय संग्रामात जावं याच्यासाठी लोकमान्य टिळक यांचा मोठा सिंहाचा वाटा मानला जातो. अशा या महान नेत्याची आज पुण्यतिथी आहे, त्याबद्दल त्यांना एक अभिवादन करतो. आणि आज जे शिक्षण आहे हे आपण डिग्री घेऊन सुद्धा, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन करून सुद्धा जे आपण करू शकत नाही ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी नुसते 1.5 दिवसाची शाळा करून करून दाखवलं. अरे आपण शिक्षणात PhD जरी केली तरी एक पुस्तक, एक वही लिहिल्या जात नाही, परंतु या माणसानं 1.5 दिवसाची शाळा शिकून साहित्य लिहिलं आणि आज या अखंड भारतच नाही तरी विश्व ज्याला लोकशाहीर आणि साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे या नावानं ओळखतं, त्यांच्याकडून तुम्ही सर्वांनी प्रेरणा घ्यावी ही त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो. आणि आजची परिस्थिती बघता याच महामानवांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे नुसताच मराठा समाजासाठी नाही तर या अखंड महाराष्ट्रामध्ये किंवा या अखंड भारतामध्ये जो गरजवंत समाज आहे त्याच्यासाठी लढणारे आणि आपल्या प्राणाचीही चिंता न करता मला काही हो परंतु माझ्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. माझा गरीब शेतकरी हा उपाशी मेला नाही पाहिजे, यासाठी लढणारे अंतरवाली सराटीमध्ये कायम मराठा समाजाबद्दल असो किंवा कोणत्याही समाजाबद्दल, गरजवंत समाजाबद्दल आपला जो मनोज जरांगे पाटील हे योद्धा लढत आहे, त्यांचा पण आज जन्मदिन आहे आणि त्यानिमित्ताने आपल्या शाळेमध्ये आलेले सर्व मान्यवर यांनी मुलांना जे वही वाटप, पेन्सिल, पेन हे दिलेले आहे आणि या पेन्सिल पेनापासून आमच्या या मुलांचं भविष्य घडणार आहे. त्याबद्दल मी आपल्या मान्यवरांचे, आज आलेल्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम पुढे सरांकडे देतो आणि थांबतो.